त्यांचे विचार पुढे जायच्या आत त्यांना दिसलं की खान खान धेडकांटो आहे, त्याचा संपूर्ण शरीरावरचा तोल गेला आहे आणि शिवाजी राजांनी त्याची कूस वाघनखांनी पुरती उसवली आहे. शिवाजी राजांच्या अंगी आता वायुपुत्र हनुमानाची गती संचारते आहे. आणि ते पहा, ते पहा, शिवाजी राजांनी आपल्या बाहीतून बिचवा काढलाय, खानाच्या पोटाला लावलाय आणि एकाच घावात त्याचं पोट टराटरा फाडून कोथळा बाहेर काढलाय. पंताजी काका कैवल्य, राजे राजे, धन्य तुमचं शस्त्रज्ञान, धन्य तुमचं शौर्य. खानाच्या लवा लवा दगा दगा या आरोळी बरोबर पंताजी काका भानावर आले. बाहेर जाताना अंगावर आलेल्या कृष्णाजी कुलकर्णीला धर्मद्रोह आणि देशद्रोहासाठी राजांनी ठार केलं हे त्यांनी पाहिलं. राजे धावत गडाकडे निघाले. पाठोपाठ वयाची फिकीर न करता पंताजी काका धावले. वरून तोफांची इशारत झडली. जनीच्या टेंबाच्या आजूबाजूच्या झाडीतून आणि खालच्या पारच्या जंगलातून लपलेलं मावळी सैन्य बाहेर पडलं आणि जावळीच्या जंगलातून एक मोठा गरगशा ऐकू येऊ लागला. जनीचा टेंबाच काय, आज मावळचा कण आणि कण मोहरून उठला होता. कारण त्या मातीच्या कणाकणाला दिसत होतं की अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूचा पारिपत्य करणाऱ्या या मावळ्यांच्या ध्यासात राजे आहे.
ए मावळ आम्ही वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो रे, फिरीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रत याच, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच, तुकडे तुकडे झाले तरी बी कणकणान झुजतो रे.
ज्यांचं पहाटे त्यांनी म्हणा.
हे शंभू शंकराचं नव राजगड गाव, शिवबाराज. हित पाय ठेवण्याआधी चार दोस्ता कर बर. हित पाय ठेवण्याआधी चार दोस्ता कर बर. कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार. वाऱ्यात आहे वनवा कसा कसा तुला झेपल. वाऱ्यात आहे वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा ह्यो आता, मराठा ह्यो आता, मराठा ह्यो आता उभी बादशाही ठोकल. काय र, आवडलं का गाणं? अरे आवडायलाच पाहिजे, आपल्या राजांचं गाणं आहे. आता समध्यांनी माझ्या बरोबर म्हणायचंय. हा, शिवबाराज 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 राजा रे. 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर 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 हर.